मध्ये रिंग मास्टरच्या इशाऱ्यावर वाघ कसरती करतो ना, तेव्हा काळजाला घरं पडतात की अरे ज्या वाघावर मी जीवापाड प्रेम केलं त्याला आज रिंग मास्टरच्या इशाऱ्यांवर चालावं लागतं. आणि जेव्हा हाच वाघ पिंजऱ्यात बघायला मिळतो तेव्हा आणखी काळजाला घरं पडतात की अरे ज्याच्या डरकाळीनं भल्या भल्यांचा थरकाप उडत होता आज त्याला पिंजऱ्याच्या आडून फक्त गुरगुरावं लागतं आणि कुणी येणारं जाणारं त्याला दगड मारू शकतं. ही भावना जेव्हा वाघाची होते, असंच महाराष्ट्राच्या हितासाठी वाघासारखी डरकाळी फोडणारे जेव्हा दिल्लीच्या इशाऱ्यावर तोंडातून शब्द काढत नाही तेव्हा ही भावना मनात नक्की जागी होते. मी खरं तर भाषणाची सुरुवात करताना विकासजी तुम्ही म्हणालात तशी मला धास्ती वाटली. तुम्ही म्हणालात मी पुन्हा येईन. नाही नाही प्रॉब्लेम झाला, मी पुन्हा येईन म्हणत नाही बाबा. एक तर मी पुन्हा येईन म्हटलं ना का अडीच वर्षांनी येता येते, अडीच वर्षांनी आल्यानंतर ते बी अर्धच येता येते, आणि अडीच वर्षांनी आल्यानंतर अर्ध झाल्यानंतर थोड्या दिवसांनी त्याच्या बी अर्ध होतंय. त्यामुळे तुम्ही पुन्हा येईन म्हणाल्यानंतर मला वाटलं अरे बापरे, आता विकास लवांडेंच्या एकूण भाषणापैकी फक्त चतकोरच भाषण ऐकायला मिळणार का? त्यामुळे मी पुन्हा येईन असं म्हणणार नाही. पण बारामतीमध्ये आल्यापासून अगदी सुरुवातीपासून आपण ज्या उत्स्फूर्ततेने स्वागत केलं त्याबद्दल मी मनापासून तुमचा ऋणी आहे. मगाशी ताई बोलत होत्या तेव्हा ताईंनी अर्धसत्य सांगितलं तुम्हाला. ताई, पार्लमेंटमध्ये जे काही आहेत ही अनुभवण्याची गोष्ट आहे. म्हणजे मी कायम असं म्हणतो की महाराष्ट्रातल्या स्त्रीला, महाराष्ट्रातल्या माझ्या प्रत्येक माता माऊलीला तीन गोष्टींचं फार मोठं वरदान लाभलेलं आहे: मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व. आणि फार मोठी उदाहरणं महाराष्ट्रात आहेत. मातृत्व कसं असावं तर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांसारखं असावं, कर्तृत्व कसं असावं तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंसारखं असावं, आणि नेतृत्व कसं असावं तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांसारखं असावं. आणि जेव्हा सुप्रियाताईंना पार्लमेंटमध्ये वावरताना रणरागिणीसारखं कडाडताना पाहतो तेव्हा मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्वाचा हा महाराष्ट्राचा वसा आणि वारसा समर्थ हातामध्ये आहे याची पुरेपूर खात्री पटत असते. आणि म्हणून जेव्हा दोन पर्याय निवडायचे होते, हे खूप कमी ठिकाणी सांगितलं. दोन पर्याय होते ज्या मधल्या काळातल्या घडामोडी झाल्या, या पर्यायानंतर दोन पर्याय होते. एक म्हणजे दडपशाही समोर गुडघे टेकण्याचा पर्याय होता. जर दडपशाही समोर गुडघे टेकले असते तर नक्की फायदा झाला असता. दडपशाही समोर गुडघे टेकले असते तर नक्की स्वार्थ साधला गेला असता. पण दुसरा पर्याय होता, गुडघे टेकायचे नाही तर ताठ मानेनं संघर्ष करायचा. ताठ मानेनं उभं राहायचं असेल तर संघर्षाची वाट येते, फायदा साधला जात नाही, पण नजरेला नजर भिडवून स्वाभिमानानं समोरच्याला सवाल विचारता येतो. हा सवाल विचारण्याचा मार्ग आदरणीय सुप्रियाताईंनी आणि मी निवडलाय. आणि हा मार्ग निवडताना मागची जी प्रेरणा आहे, म्हणजे बारामतीमध्ये शिरल्यापासून जी उत्स्फूर्तता बघायला मिळाली, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जी उत्स्फूर्तता मिळा बघायला मिळाली, माता भगिनींची उत्स्फूर्तता बघायला मिळाली, शेतकऱ्यांची उत्स्फूर्तता बघायला मिळाली, तरुणांचा प्रतिसाद मिळ बघायला मिळाला, या सगळ्याच्या पाठीमागं जी ताकद आहे, जी शक्ती आहे, या ताकदीचं, या शक्तीचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. म्हणजे पवार साहेबांविषयी कायम मला हेच वाटतं, आज तक कई हादसों से लड़ा हूं मैं, आज तक कई हादसों से लड़ा हूं मैं, इसलिए तजुर्बे से उम्र से भी बड़ा हूं मैं, तेरे हर वार का पलटवार हूं मैं, यूं ही नहीं कहलाता शरद पवार हूं मैं, शरद पवार हूं मैं. ज्या मातीनं या संपूर्ण देशाला भूषण वाटावा अशा नररत्नाला जन्म दिला, तर या बारामतीच्या मातीसमोर नतमस्तक होतो आणि पुन्हा येईन नाही, पण उरलेलं उद्याच्या सभेत सगळं दिलखुलास पुण्याच्या सभेत आजच्या वेळेमुळं खरं तर पुण्याच्या सभेत उरलेलं नक्की बोलेन. उद्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार संजयजी राऊत साहेब आणि माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात यांच्या उपस्थितीमध्ये विराट सभा ही पुणे शहरात होते.